मंगेश कदम यांना अखंड शिवनाम सप्ताहाचे निमंत्रण. देगलूर येथे श्रावण मास निमित्त अखंड शिवनाम सप्ताहाचे आयोजन दिनांक 5 ऑगस्ट रोजी Siddheshwar Paradise Model and Resort, Udgir Road येथे करण्यात आले असून या शिवनाम सप्ताहाचे निमंत्रण सर्व गायक व वादक तालुका देगलूर यांच्या वतीने शिवसेना एससी, एसटी, ओबीसी विभागाचे जिल्हाप्रमुख मंगेश कदम यांना देण्यात आले. या प्रसंगी शिवा संघटना तालुकाध्यक्ष अशोकराव मजगे, घाळप्पा अंबेसंगे, शिवा गायक वादक संघटना तालुका प्रमुख महेश करंडे, तालुका उपाध्यक्ष संतोष शेटकर, तालुका कार्याध्यक्ष रामलिंग स्वामी, कीर्तनकार तालुका प्रमुख राजेश्वर शेटकर, शिवा सोशल मीडिया प्रमुख तालुका बिलोली महेश साखरे, प्रल्हाद काशट्टे, आकाश खोंदापुरे, गणेश मैलापुरे यांनी मंगेश कदम यांचा सत्कार केला आणि या धार्मिक कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी निमंत्रण दिले आहे. यावेळी मंगेश कदम म्हणाले की, या अखंड शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून महाराजांचे विचार जनमानसापर्यंत पोहोचत आहेत. यातून समाज परिवर्तन घडवून येत आहे, असे प्रतिपादन शिवसेना एससी, एसटी, ओबीसी विभागाचे जिल्हाप्रमुख मंगेश कदम यांनी केले आहे. मिलिंद वाघमारेसह मी वर्षा कांबळे, Mind Light media.
आज देगलूर येथे आपण आलेला आहात आणि श्रावण मासाच्या संदर्भात आपणास देगलूरकरांकडून आमंत्रण देण्यात आलेलं आहे. तर एकंदरीतच या संदर्भात आपण काय भावना व्यक्त करता?
मी सर्वप्रथम देगलूरच्या बांधवांचे आभार मानतो की श्रावण मासानिमित्त अखंड शिवनाम सप्ताह आज देगलूर येथे 5 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट 2024 रोजीपर्यंत जो आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहण्यासाठी शिवा संघटनेचे तालुका अध्यक्ष आदरणीय मजगे साहेब, आंबे सांगे साहेब, भांजे साहेब व शिवा संघटनेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी जे निमंत्रण दिले आहे, भजनी मंडळी, आमचे सर्व बांधवांनी खरंच आणि त्यांनी माझा येथे सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो व आता दिनांक 5/8/2024 रोजी होणाऱ्या अखंड शिवनाम सप्ताहास मी माझ्या शुभेच्छा देतो. व अतिशय मी बिरुलला मागच्या सप्ताहाला उपस्थित होतो. अतिशय म्हणजे एकदम ह्या चांगला उपक्रम घेत आहेत आणि त्याबद्दल खरंच समाजातल्या महाराजांचे विचार जनमानसापर्यंत पोहोचण्याचं काम या सप्ताहातून होतं व समाजात परिवर्तन कसं व्हावं, युवा पिढी चांगल्या प्रकारे कशी घडावी, व्यसनापासून दूर कसं राहावं, अतिशय मोलाचं महाराजांचं मार्गदर्शन असते आणि त्याबद्दल मला बोलवलं, माझा सत्कार केला व मला सप्ताहाला निमंत्रण दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय सेवा.